चला, गाय गडबडीत राहतात विसरून. चला इकडून सरळ पाया पडा. केलं ना डेकोरेशन फुलांचं? मग काय लावायचं. छान असं डेकोरेशन केलंय बघा, मस्त रांगोळी काढली या. इकडं पण रांगोळी काढली या. हम्म. श्री गुरुदेव दत्त. आमच्या कॉलनीतील दत्त बघू शकता.
तुम्ही सगळे बरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.
दूतची चिंतन दत्त.
पुढे येऊन टाका फुलं.